नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज व्हिडिओ मी काल पण नव्हता टाकला व्हिडिओ, तर व्हिडिओ जास्त कमीच गेले, आता मी लाईव्ह जास्त येते. तर हे बघा, ही मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी मनी घेतले, तुम्हाला तर माहितीच आहे, मी ब्लॉग टाकला होता. मी गल्ला फोडलेला माझा, मी पैसे साचवलेले, तर मी त्यात म्हणजे राहिलेले पैसे ठेवून दिले तसेच, आणि एक ग्रॅम मनी घेतले होते, राहिलेले पैसे तसे ठेवले. तर एक ग्रॅम मनी घेतले, तरी माझे पहिले एक ग्रॅम आहेत मनी, हे छोटे एक ग्रॅम आहेत. तर मी आज म्हणजे माझ्याकडे पहिलं गंठण वगैरे पण होतं, पण आता सध्या गंठण नाही, माझं गंठण मोडलेलं आहे. मला याच्यात यावेळेस म्हणजे गरज पडली होती, पैसे नव्हते, त्यावेळेस माझं कानातलं वेल आणि गंठण मोडलं होतं, पण आता सध्या कानातलंही नाही आहे आणि गंठण पण नाही. तर ही मणी आहे तेवढी माझी एक ग्रॅम, आणि ही सहा वेगळेच आहेत आणि एवढे डोरले आहेत. तर ते लक्ष्मीपूजन दिवशी मी जेवढे पैसे साचवले होते तेवढे मी त्याचे एक ग्रॅम मणी घेतलेले आहेत. तर आता मी काय करणार आहे बघा मित्रांनो, तर हे गळ्यातले मी हे काढणार आहे, मी तुम्हाला काढून दाखवते कसं म्हणजे. तर हे बघा, असं आहे माझं हे गंठण, उलटं झाले. तर हे बघा, हे डोरले असे आहेत आणि एक ग्रॅम मणी आहेत. तर आणि ही हे सहा सेपरेट आहेत डोरलेतले. तर मी काय करणार आहे आता, तर आणखीन एक ग्रॅम मणी आहेत, तर दोन ग्रॅमचं मी गंठण होणार आहे. आणि हे बघा, ह्याच्यात पुढे मी त्या दिवशी आणलेलं, तुम्हाला मी काढून दाखवते. तर हे बघा, त्या दिवशी आणलेलं आहे. तर आता ओवायचं होतं मला, पण आत्ता सध्या माझ्याकडं काळे मणी वगैरे नाहीत, पिवळे आहेत, पण काळे मणी माझ्या गंठणमधले होते पहिले, पण ते आता सापडा नाही गेलेत. तर मी साक्षी आल्यानंतर ओवणार आहे थोड्या वेळाने. तर हे बघा, आता मी तुम्हाला मी उलटा कॅमेरा करून दाखवते. तर हे बघा, हे मित्रांनो, ही तीस मणी आहेत, एका ग्राममध्ये तीस बसलेले. पहिले एकतीस बसत होते, पण आता तीसच बसते, वजनानुसार देईल. तर हे बघा, ही मणी एवढे आहेत आणि हे जे काही तेवढीच आहेत ती पण. आणि तर एवढ्या ह्याच्यात मी हे एका साईडचे हजेरी करणार आहे, इकडले तीस आणि इकडले तीस, साठ मण्याचं.
साठ महिन्याचं गंठण होऊन जाते, दोन दोन टीका करणार आहे. तर तीन तीन महिन्यानं पाच पाच टीका होऊन जाते. तर मी ओल्यानंतर तुम्हाला दाखवते पूर्ण. आणि वरती मी आता रोज हीच वापरणार आहे, कारण आपल्याला म्हणजे सणावार वगैरेला पण होते, त्यामुळे मी तर काही मी आणलेला आहे. हे बघा, हे रोज वापरण्यासाठी मी तुम्हाला घालून दाखवते, कारण दीपावलीच्या टायमाला आणलेत म्हणे, ओवीन म्हणलं पण ओवलं नाही, तसंच ठेवून दिलं. तर आता ओवणार आहे, आता संक्रांत पण जवळ आलेली आहे.
तर हे बघा, हे माझा रुद्राक्ष आहे, अडकला. तर हे बघा, हे असं दिसतंय. तर हे रोज वापरण्यासाठी मी घालणार आहे आता, कारण सोन्याचं रोज घालण्यासाठी आणि गंठण घालण्यासाठी आमची एवढी आता परिस्थिती नाही, भरपूर परिस्थिती, पण ज्यावेळेस आम्हाला वेळ टाईम आला त्यावेळेस मी मोडलेला आहे. तर जाऊ द्या, परिस्थिती बदलत आहे. पण मित्रांनो, तुम्ही जसं पाठीमागून मला आतापर्यंत सपोर्ट केला सर्वांनी, तसं इथून पुढेपर्यंत सपोर्ट करा. चॅनल लोक नवीन असेल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आलेला आहे. तुम्ही जर सपोर्ट केला तर माझं लवकरात लवकर गंठण पण तयार होईल आणि कानातलं पण येईल. पण मित्रांनो, यूज नाही गेले पहिल्यासारखे, आणि तुम्ही पण सपोर्ट करा, प्लीज सर्वजण सपोर्ट करा. चला मग, आमचे व्हिडिओ काय एवढे बाहेरचे वगैरे नसतात किंवा रडायचे नसतात किंवा भांडणाचे नसतात, त्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ बघावंसे वाटत नाही. तुम्हाला इंटरेस्ट फक्त आहे की भांडणात रडण्यात हा व्हिडिओ फक्त तुम्ही बघतात, आमच्यासारखेच बघत नाहीत. त्यामुळे आमच्यासारखेचे पूर्ण व्हिडिओ म्हणजे जेवढे चॅनल आहे तेवढे सर्वांच्या मागाला राहिलेले आहेत, त्यांचे जास्त चॅनल पळालेले आहेत. पण असो, एक ना एक दिवस होईल आमचं पण काहीतरी. पण तुम्ही सर्वजण सपोर्ट करा. आणि मी घंटन ओल्यानंतर तुम्हाला दाखवते पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्कॅप करू नका. चला तर मग हो, घंटा होते मी ओवायचे आता मी म्हणे सध्याकाळी, तर आता दुकानातून जाऊन आणावं लागते ना. आबा तर इतके आले ना, तर नुसतं बाहेर सुद्धा नाही वाटायला गेली, इतकी थंडी आहे. तर तुमच्या इकडे पण थंडी आहे का, पाऊस आहे का, नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, ओल्यानंतर मग तुम्हाला दाखवते परत. तर हे बघा, गळ्यातलं ओवायला घेतलं मी. तर आपली दोरा आहे मणी ओवायचा, आणि हे बघा किती छोटी सुई आहे, एकदम नाजूक आहे. तर यात आहेत बघा मणी, काळे मणी आहेत आणि गळ्यातले मणी सोन्याचे.
नाही नाही.
तर हे बघा, ही आपला साधा दोरा आहे. तर साधा दोरा व्हावा लागतो, कारण ही मणी ओवायचा दोरा नाही जात, निष्ठते लवकर. तर हे बघा, ही गळ्यातलं मी घालणार आहे रोज वापरायला. तर चला आता आपण ओवून घेऊ.
तर हे बघा, हे गळ्यातलं काढलंय मी, ह्यातलं पण मणी काय काढायचं आता. तर हे गळ्यातलं मी तर घालते अगोदर, मग नंतर होते. हे बघा, तर हे बघा सुई ह्या दोरा ओवून घेतलाय. हे बघा, आता ही मी एकेरीच ओवणार आहे गळ्यातलं, कारण मग भरपूर मणी नाहीत माझ्याकडे, त्यामुळं तर एकच पदर करणार आहे मी. तर हे बघा, एवढा मोठा करायचा. तर हे बघा, स्क्रू काढला ह्याचा फिरकी. तर आता मी ह्याची फिरकी अगोदर घालून घेते, कारण
लपाड करते, लगीन करायचं सण करते.
उलट हे बघा फिरकी होऊन घेते, नंतर आपल्याला पाठीमागं थोडंसं काळा मणी घालायला येते, तर मी घालून घेत चल. तर हे बघा, असं एकेरी ओवायला लागले मी. तर हे बघा, इथं असं सोन्याचं मणी घातलेलं आहे. तर बघा, हे नवीन मणी ना, हे लय सळवायला लागलेत, कारण हे जर छोटे झाला.
बोर बोर.
आवाज कमी कर जरासा.
तर हे बघा मित्रांनो, एवढं ओवलेलं आहे. तर हे बघा, एवढा एक पदर झालाय. तर आणखीन ओवायचं चालूच आहे लावायचा. तर हे बघा, मी असं सारून घेते, कारण इकडे दोरा शिल्लक राहिलाय, तिकडं पलीकडं कमी आहे दोरा. तर असं एकेरीच ओवून घेतलेलं मी. तर इकडं पण आहे. तर ते बघा, आता इकडे स्क्रू घातले फिरके झालं. मी असे गाठे मारून घेते आणि चिटकून घेते त्याला, नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा मित्रांनो, झाले गळ्यातला ओवायचा. तर हे बघा, असं एकेरी ओवले मी. माझ्याकडे काय जास्त मणी नव्हते, साठ मणी होते. तर इकडून तीस आणि इकडून तीस
आणि गळ्यात टाकले दोन रुपये.
घातले. तर हे बघा, आणि हे डोरले आहेत वरचे.
मी आता त्याला सासू म्हणत.
तर तुम्हाला मी खाली काढून दाखवते. हे बघा.
तर हे बघा, हे काही असे डोरले आहेत वरचे माझे. आणि ही मणी इकडून तीस आणि इकडून तीस साठ मणी एवढंच झालेलं आहे. इकडे एवढं घातले आणि इकडे बघा पाच पाच टिका केलेत आणि सहा सहा मणी घातले. हे बघा, असे पूर्ण ही सोन्याचीच आहेत मणी. हे बघा, इथे सहा, इथे छोटे छोटे थोडे घातलेत काळे मणी, आता सहा सहा मणीचा पाच पाच टिका केलेले आहेत. तर बघा, एक तुम्हाला दाखवते. हे बघा, एक साईड आहे आणि एक साईड. तर मी डोरले वरलेच घातलेले आहेत, कारण माझं पहिलं पदक होतं ते मोडलं मी.
असं दिसतंय समोर.
तरी बघा, हे असं दिसायले. हे बघा. तर आता संक्रांतीला मी आणखीन एक दीड ग्रॅम मणी घेणार आहे, मोठा बनवणार आहे.
थांब.
चला, हे आपला गरीबाचा गंठन आहे, छोटा छोटा. चला, आता बाजारला पण जायचे. बघा, घरात कसं कचरा झाला, आवरायचे झालं.
बाईडी बघ.
आता हे आमची सिद्धी बघा बसली इकडे रांगोळ काढीत. तर त्यांनी त्यांनी पण यायला लागले, आले जवळ. त्यांनी येऊस तर आमचं आवरतो, मग जातात बाजारला. चला तर मित्रांनो, माझ्या गळ्यातलं कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण गरीबाचं गळ्यातलं आहे वावलेलं, त्यामुळे नक्कीच सांगा कसं वाटतंय. काय आपण काही जास्त मोठी माणसं नाही आहे, तेवढंच तुम्हाला दाखवते मी. तर एवढं असं म्हणजे आता जास्त कोणी असं मोठं ओवी नाही गेले, असं एकेरीच पदरात ओवायले, नाजूक छान वाटते. तर मी आणखीन संक्रांतीला काय मणी घेऊन वाढवणार आहे. तर पहिलं भरपूर होतं माझा झुमका पण होता, टॉप्स होते, वेल होते, तर आम्हाला पैशाची गरज होती, त्यामुळे आम्ही मोडले. आणि आता सध्या तर काहीच नाही, त्यामुळं आता थोडं थोडं करणार आहे मी पण. तर चला, पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.